नमस्कार मंडळी, कशा आसात? बरे मा बरे आणि माझे व्हिडिओ बघतो ते मधुर आणि Madhur Jadhav blog या यूट्यूब चॅनल तुमचं स्वागत करतो. तर बघू शकता आत्ता वाजलेले आहेत एक. तर आत्ता ब्लॉग मी चालू करतोय. आज काय आपण कॉलेजला पण गेलो नाही आणि आता बघूया बाहेर जाऊया काहीतरी. तर पायाचं ह्या असतं ना कापड, तर आम्ही धुतलेलं आहे, त्यामुळे आपण खै जाऊ गावात नाही सकाळी. तर आता त्या मस्तपैकी सुकलेला, तर आता मस्तपैकी पाय घालूया आणि जाऊया आपण फिरण्यासाठी. बघूया काय असं फिक्स प्लॅन नाही हा. संतोष पण आज येऊ नाही, त्याचा काहीतरी काम निघाला त्यामुळे. तर बघूया काहीतरी करूया, नाहीतर आपण आपलं ठरलेलं जा स्टँडवर जायचा, जाऊया आपण. चला मंडळी, आपण स्टँडवर पोचलेलो असू. असं काही फिक्स प्लॅन नव्हतो. तर आपण काल तुडियात गेलेलो, तर आज परत जातो हा कोलिकला, म्हणजे तुडियाच्या पुढे गावात हा. तर चला जाऊया. तर मंडळी आपली बस आता सुटलेली हा. तर आपले गुरवदादा आहे ड्रायव्हर आणि मिरजे कंडक्टर आहेत. तर मंडळी झेडपीचं इलेक्शन लागला, त्याचे फॉर्म भरतात आणि गाडी एक जागा नाही आमच्या एस टीला, बघू शकतात गर्दी झाली हा सगळी. अगं जरा असं तर मंडळी, आपण कोलिकमध्ये पोचलेलो असू. आता परत जाऊया चंदगडाक. तर बरोबर अडीच तास लागतात चंदगडमधनं कोलिक येण्यासाठी. चला जाऊया आता परत. ठीक आहे, आता घे, आता घे.
आज होय, त्या दिवशी गेले की लवकर पळवायला.
हा.
त्या दिवशी गेले की लवकर.
या काय उद्या सोडतो म्हणा. हा.
तर मंडळी आपण आता पोचलेलो असो चंदगडमध्ये. तर आता बस नागव्याक जातली हा. तर चला मंडळी. तर मंडळी आपण आत्ताच कोलिकवरनं गेलो आणि लगेच आपण जातो हा उमगावला, एक फोटोग्राफीची ऑर्डर हा. तर जाऊ काय नाही, आता जी साडेपाचची जांभरा गाडी असते ना उमगाव जाण्यासाठी गेलेली हा. तर आपण जातो आता जांभरे कोपऱ्यावर. तर आपण भेटले पवार दादा. तर आपण जाऊया आता जांभरे कोपऱ्यावर, बघूया कोण गावता काय जांभरे म्हणजे उमगाव जाण्यासाठी. तर चला. तर मंडळी आपण आता उमगावच्या मामा भेटलेले आहेत, त्यांच्यासोबत आपण जाऊया आता उमगावात. चला. तर मंडळी आपण पोचलेलो असू शूटच्या ठिकाणी हळद हा. तर आपण आता आपलं सेटअप करतो हा. मगापासून लाईट नव्हती, आत्ता लाईट इली हा.
तिथं राहू दे जरा ते पाठीमागे हे त्यांना बरोबर होते पांढरे बाबा. लाईट आहे त्याच्या इकडे बघतो. हा जरा थांब. हा
खांद्याला खांदा खांदा तोच खांदा राहतो.
खांदे खांदे हा राहू दे. हा झालं.
आता वहिना खाली घे, दुसरी लाव.
एकच मोठा व्हिडिओ करू काय? किती किती सेकंद करायचं? काय एकच करायचं? काय तर सांग तर.
तर मंडळी हळद झालेली आहे आणि आता कॅमेऱ्यातले फोटो मोबाईलमध्ये घेणं चालू आहे. काय मग उद्याचा प्लॅन काय? लग्न तुझं? भाऊ खुश बघ. शंकरभाई काय म्हणतो?
एक नंबर, मस्त मजेत.
बरं मा. तर मंडळी कार्यक्रम मस्तपैकी झालेला हा. छोट्याच प्र म्हणजे मोजक्याच लोकांमध्ये होतो आणि छोटंच होतो, जास्त असं मोठ्यानं पण होतो. मस्तपैकी झालेला. आणि सकाळी बघितलं असतो तुम्ही आपण म्हणजे दुपारी आपण कोलिकला गेलेलो. तर कोलिकवर नाही गेलो तर डायरेक्ट आपण ह्यासाठी गेलेलो डायरेक्ट उमगावाकच. तर आता डायरेक्ट असाच उद्या आता झोपायचा फक्त आणि उद्या असाच लग्नात जायचं. लग्न पण आता लांब हा खूप. तर बघूया सकाळी सकाळी नाही म्हणता उठा बघूया सहाच्या दरम्यान. तर बघूया. तर आजचा व्हिडिओ तुमका कसं वाटलं कमेंट नक्की सांगा. आवडलं असेल तर लाईक करा, शेअर करा आणि हे आपलं सबस्क्राईब करा. तर भेटा उद्या तेवढे, तोपर्यंत बाय.